माझ सोलापूर न्यूज चॅनेल महापालिका मालमत्ता कर विभागातील सर्व कर निरीक्षक व वसुली लिपिक यांना दिलेल्या उद्दिष्टानुसार वसुली पूर्ण करण्यासाठी कर संकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली सर्व पेठांचे संयुक्त वसुली पथक तयार करण्यात आले आहेत या अंतर्गत प्रत्येक पथकात तीन कर निरीक्षक याप्रमाणे एकूण आठ पथके तैनात करण्यात आली आहेत तसेच कार्यालयीन आदेश उपायुक्त आशिष लोकरे यांनी काढले आहेत मालमत्ता कराच्या थकबाकीदारांवर कारवाई आणि वसुली मोहिमेला शुक्रवार दिनांक एक मार्चपासून सुरुवात होणार आहे थकबाकी न भरणाऱ्यांवर थेट कारवाई करण्यात येणार असून यासाठी कर निरीक्षकांची आठ पथके तैनात करण्यात आली प्रत्येक झोन मध्ये वसुली बरोबरच कारवाई करण्यात येणार आहे महापालिकेच्या मालमत्ता कराची अद्यापही चारशे कोटीहून अधिकची थकबाकी आहे मार्च अखेर पर्यंत यामधील शंभर कोटी रुपयांच्या वसुलीचे उद्दिष्ट विभागाला देण्यात आले आहे यानुसार महापालिका मालमत्ता कर विभागाचे प्रमुख आशिष लोकरे यांनी कार्यालयीन आदेश काढत वसुली मोहीम आणि कारवाईसाठी मालमत्ता कर विभागातील कर कर पथके तयार केली मालमत्ता विभागातील सर्व कर निरीक्षक वसुली लिपिक यांना दिलेल्या उद्दिष्टानुसार ते कामाला लागतील प्रभारी सहाय्यक मूल निर्धारक व कर संकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली शहरातील सर्व पेठांचे संयुक्त वसुली पथक तयार करण्यात बर आले आहे याचबरोबर या पथकांवर सहनियंत्रण अधिकारी म्हणून प्रदीप करणकोट आणि सूर्यकांत खसगे हे असणार आहेत यांना पेठवाईज वसुलीचे उद्दिष्ट देण्यात आले आहे या पथकाने उद्दिष्ट पूर्ण होईपर्यंत वसुलीची कार्यवाही सुरूच ठेवावी आणि जे मिळकतदार मिळकत भर भरण्यास असमर्थता दाखवतील अशा मिळकतदारांवर कारवाई करण्यात यावी आणि त्याचा अहवाल प्रशासनाकडे पाठवावा असे आदेश उपायुक्त लोकरे यांनी जारी केले आहेत माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझं सोलापूर न्यूज चॅनल